DNA news Nashik, शोध सत्याचा.
गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यातील ठिकठिकाणी गोवंश तस्करीच्या घटना सातत्यानं समोर येत आहेत. याच घटना गांभीर्यानं घेत नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कठोर पावलं उचलली असून गोवंश तस्करी थांबवण्यासाठी कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या म्हसरूळ परिसरामध्ये गुंडाविरोधी पथकानं कत्तलीसाठी वाहतूक होत असलेल्या चार गायींची सुटका केली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या न्यू नाशिक टोईंगजवळ पोलिसांनी संशयास्पद आढळून आलेला वाहन क्रमांक MH 15 EG 3085ची तपासणी केली. यावेळी त्यामध्ये चार गायी कत्तलीसाठी नेल्या जात असल्याचं आढळून आलं. दरम्यान यावेळी वाहन चालक इरफान नूर कुरेशी याला ताब्यात घेण्यात आलं असून त्याची चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण आणि खरेदीदार बंदन कुरेशी, शालम चौधरी आणि आदेश कुरेशी यांसह इतर एक अशा पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईमध्ये पोलिसांनी गोवंश आणि वाहतूक करणारे वाहन असा एकूण 4,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून संबंधित गोवंशांना गोशाळेमध्ये सुरक्षित सोडण्यात आलं आहे. दरम्यान या प्रकरणी पुढील कारवाई पोलीस करत आहेत. मात्र शहरामधून गोवंश तस्करी होत असल्यानं या गोवंश तस्करांना अभय नेमकं कुणाचं आहे असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी नाशिक शहरामध्ये किंवा परिसरामध्ये कुठेही गोवंश जाती जनावरांची कत्तलीसाठी वाहतूक किंवा विक्री होऊ नये म्हणून पोलीस विभागास सक्त आदेश दिले, कारवाई करण्याबाबत सक्त आदेश दिलेले आहेत. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार यांना माहिती मिळाली की नाशिकमध्ये पेठ पेठ परिसरातून काही गोवंश जाती जनावरांची वाहतूक होणार आहे. त्यानुसार माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके सर यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 19/12/2024 रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे यांच्यासह पेठ फाटा येथे सापळा रचला असता पहाटे 5 वाजेच्या सुमारास MH 15 EG 3085 या वाहनामध्ये चार जिवंत गायी, गोवंश जातीच्या गायी मिळून आल्या आहेत. तसेच आरोपी वाहन चालक आरोपी इरफान इरफान कुरेशी हा ताब्यात घेतला असून त्याच्याकडे चौकशी केली असता वाहन मालक समीर पठाण, राहणार वडाळागाव यांनी सदरचे वाहन हे गोवंश जातीचे जनावर आणण्यासाठी पाठवले होते. तसेच सदरचे गोवंश जातीची कत्तलीसाठी वाहतूक करण्यासाठी आरोपी नावे मन्नन कुरेशी, शालम कुरेशी व आवेश कुरेशी यांनी सदरचे गोवंश जाती जनावरे कत्तलीसाठी मागितले होते. तर सदरचे कारवाईमध्ये वाहन चालक, वाहन मालक व तीन व्यापारी यांना आरोपी करण्यात आले असून यापैकी वाहन चालक हा पोलिसांच्या ताब्यात आहे. इतर चार फरार असून त्यांचा शोध घेऊन म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.